नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव जोगा या भागातल्या शेतकऱ्यांसोबत आलोय टोमॅटोच्या. FruitwalaBagayatdar जे टोमॅटो संदर्भातलं जे नियोजन देत आहे ते नियोजनाचा वापर करून इथं टोमॅटोचा हा प्लॉट बनवला आहे आणि त्याच्या संदर्भात जे FruitwalaBagayatdarने एक स्टार्टिंग फॉर्म्युला किट बनवलं आहे त्याच्या संदर्भातल्या आपण या शेतकऱ्यांकडून त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि आपल्या किट संदर्भातली प्रतिक्रिया थोडक्यात आपल्या शेतकऱ्यांना.
नमस्कार, माझं नाव अशफाक शहाबुद्दीन मोमीन, राहणार पिंपळगाव जोगा, तालुका जुन्नर आणि जिल्हा पुणे. सुरुवातीला सरांची ज्या टायमाला चर्चा झाली त्या टायमाला आम्हाला ह्या किटची माहिती भेटली का तुम्ही काय एकदा वापरून बघा अनुभव. आणि सुरुवातीला हा ना हा ना करता आम्ही एक किट वापरलं. सुरुवातीला तिसऱ्या दिवशी आम्ही एक ड्रिंचिंग घेतली आणि आम्हाला त्याचा पाचव्या दिवशी रिझल्ट दिसायला सुरुवात झाली. मग आम्ही दुसरी ड्रिंचिंग केली, अतिशय छान रिझल्ट आहे त्याची. झाडाची जी फुटवे आणि जी झाडाची खोडाची रुंदी आणि मरीचं जे प्रमाण हे अतिशय आम्हाला चांगले रिझल्ट भेटले. साधारणतः एका एका झाडाला आत्तापर्यंत 1 2 3 4 5 6 7 7 7 8 8 फुटवे तुम्हाला झूम करून सर दाखवतील. एकेका झाडाचे फुटवे, ग्रीनरी आणि क्वालिटी झाडाची अतिशय चांगले रिझल्ट आहे त्याचे.
किती दिवसाचा प्लॉट झाला आताचा?
आत्ता हा 19वा दिवस रनिंग आहे.
अरे वा. इतर.
तर आत्ता आमच्या इकडे जेवढे शेतकरी आहेत ते आपला प्लॉट बघून जातात का नाही बाबा सर आम्ही पुढच्या वेळेस तुमचं किट निश्चित यूज करू किंवा रिझल्ट चांगले आहेत याचे, पण अतिशय चांगले रिझल्ट आहेत, काही अडचण नाही.